ठेवा ठेवा तर ठेवला. नंतर मुंडा उंची नेहमी 5 ते 6 इंच. मुंडा उंची किती आहे हो?
5.
5 ते 6 इंच.
6.
मग हे माप कुणाचं आहे?
माधुरी.
माधुरी दीक्षितचं आहे. मग ते माधुरी दीक्षितचं माप असल्यामुळे मुंडा उंची किती टाकायची?
5.5.
5.5. कारण का?
मीडियम.
मीडियम आहे. मोठे असेल तर 6.
6.
ब्लाऊज उंची अधिक 1 इंच. आता इथं 12.5 बसतंय तर मी काय करणार, 11.5 ब्लाऊज उंची आणि 12.5 1 इंच असं मिक्स केलंय असं समजणार. तुम्ही पण समजायचं. ठीक आहे. हा पॉईंट कोणता आला?
ओ.
हा कोणता आला? सी.
C.
खालचा कोणता आला?
ई.
कळालं? स्केल द्या. मिळालेल्या बिंदूपासून सरळ आडवी रेष मारा. नंतर ओ ए अर्धी शोल्डर अधिक अर्धा इंच. ओ कुठे आहे ओ?
वर.
वरती. अर्धी शोल्डर किती आहे?
5.
अधिक अर्धा?
5.5.
पॉईंट कोणता भेटला?
ए.
मिळालेल्या बिंदू ए पासून खाली अर्धा इंच आत तिरपी रेषा ओढा.
5.
राईट. ए बी अर्धी शोल्डर पट्टी अधिक अर्धा इंच. शोल्डर पट्टी किती आहे?
2.5.
2.5. अधिक अर्धा?
3.
मग हे माप इकडून का इकडून?
ए पासून.
म्हणजे ए इथं आहे म्हणजे इकडून?
नाही, अर्धा.
म्हणजे आतमध्ये. समजले की तुम्हाला? पॉईंट कोणता भेटला?
बी.
मिळालेल्या बिंदू बी पासून सरळ उभी रेषा का अर्धा इंच आत?
नाही.
उभी रेषा, बरोबर. त्याच्यानंतर CD 1/4 छाती अधिक अर्धा इंच. किती 1/4 छाती?
8.
अधिक अर्धा?
8.5.
त्याच्या पुढे 1.5 इंच घ्यायची ना?
हम्म.
ठीक आहे. नंतर EF 1/4 कंबर अधिक अर्धा इंच. 1/4 कंबर किती हो?
7.
7. अधिक अर्धा?
7.5.
7.5. पॉईंट कोणता भेटला? एफ. त्याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन.
मार्जिन.
ठीक आहे. मिळालेला बिंदू डी आणि एफ तिरप्या रेषेने जोडा.
जोडा.
तसेच AD double मुंड्याचा आकार काढा. मुंडा आकार कुठे असतो? ए आणि डीच्या मध्ये. आधी कितीचा घ्यायचा?
1.5.
1.5. नंतर अर्धा इंच कमी केले किती राहिले? म्हणजे 1 आणि 1.5चा.
त्याच्यानंतर EF क्रॉसपट्टी असते ना, EF नेहमी 3 ते 4 इंच. हे EM,
EF का EM? तुम्ही EF काय म्हणताय? तुम्ही म्हणा की EM.
EM किती क्रॉसपट्टी?
3 इंच.
3 इंच. इकडे 3 घेतला, तिथे किती घ्यायचं?
2.
2.
किती इंचाने तुम्ही?
1
1 इंच. इथे M, इथे कोणतं?
N.
N. इथेपर्यंत जोडायची, राईट?
नाही.
शिलाई. ठीक आहे, कळालं का? याच्यानंतर काय राहिलं? फ्रंट गळा खोली, OX front गळा खोली डॅश आकार डॅश. OX किती आहे?
5.
5. पाठीमागचा गळा किती आहे हो?
8.
फक्त खून करून ठेवायची इथे पाठीमागे. इथे कोणता आला? Y. इथे कोणता आला?
X.
X. अर्धा इंच घ्या आणि कळालं का? काही प्रॉब्लेम आहे का? कट करा हा.